भारतातील शिवाजी महाराज आणि संपूर्ण या महाराष्ट्रातील बहुजन समाजाचे महामानव या सर्वांना वंदन करतो. आणि परवा सिंधुदुर्ग येथे नौदलाने स्थापन केलेल्या आठ नऊ महिन्यापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची जी आज दोन दिवसापूर्वी तिथे जी काही पुतळ्याची पडझड झाली, त्याचा प्रथम मी संपूर्ण जयसिंगपूर शहराच्या वतीने मी जाहीर निषेध व्यक्त करतो. आणि या संपूर्ण बांधकामामध्ये त्या पुतळ्याच्या जे ठेकेदार असतील, जे आर्किटेक्ट असतील, या सर्वांच्या वरती कठोरात कठोर कारवाई व्हावी अशी मी मागणी करतो. पण या ठिकाणी मी नमूद करू इच्छितो, यामध्ये आम्ही कोणत्याही एका पक्षाचे नाही, आम्हाला कोणत्याही प्रकारचे या ठिकाणी राजकारण करायचं नाही. आम्हाला संपूर्ण महाराष्ट्राला आमच्या आई वडिलांच्या नंतर जर आम्ही कुणाला जर मानलं असेल तर ते श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांनाच आम्ही मानतो. त्यामुळं जर आमच्या छत्रपतींची अवहेलना आमच्याच महाराष्ट्रात, आमच्याच मातृभूमीमध्ये जर असे होत असेल तर या ठिकाणी आम्ही शिवविचार म्हणून इथून पुढे आम्ही आमच्या पद्धतीनं ह्या महाशासनाला आणि केंद्र सरकारला आमचा दणका दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
उभा राहिला. देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब यांनी थाटामाटात त्या पुतळ्याचं अनावरण केलं. पण दुर्दैवाचं काल गोष्ट अशी घडली की यामध्ये भ्रष्टाचारातून माखलेले हात इतके मोठे भ्रष्टाचारी झाले की त्यांनी अस्मिता पूर्ण काळिंबा फासलेली केली. आणि या सरकारचं आणि अशा सरकारने अशा पाठीशी घालणाऱ्या ठेकेदाराचं निषेध म्हणून आम्ही सर्व शिवप्रेमी आपला पक्ष गट तट बाजूला सारून त्या घटनेचा निषेध म्हणून आम्ही इथं आलेलो आहोत. भविष्यात.
महाराजांच्या पुतळ्यासंदर्भात हे अतिशय अत्यंत निंदनीय आहे. अशा पद्धतीचं निकृष्ट दर्जाचं काम कुठेही भारतामध्ये आजपर्यंत झालेलं नाही. ही घटना आज आम्हाला बघायला मिळाली, हे ह्याच्या व्यतिरिक्त दुर्दैव नाही आणि या गोष्टीचा आम्ही निषेध करतो.